श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, रविवारी म्हणजे 4 ऑगस्ट रोजी आलेली आहे आषाढ अमावस्या. हिलाच आपण दीप अमावस्या म्हणतो किंवा दिव्यांची आवस असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर हा जो दिवस असतो या दिवसानंतर सुरू होतो तो श्रावण, आणि श्रावण महिना सुरू होणार म्हटलं की सर्व सणांची रेलचेल असते. त्याच पद्धतीने आषाढ अमावस्या ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची असते, कारण या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो. दिव्यांची पूजा करता करताच आपल्याला आपल्याच घरामध्ये एका ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या प्रत्येकालाच धनासंबंधीचे प्रश्न असतात, धनप्राप्ती होत नाही. आपल्याला जर वाटत असेल की आपल्या घरामध्ये भरपूर धन यावं, पैशांचा फ्लो वाढावा किंवा पैसे येण्याचे मार्ग वाढावेत, तर नक्कीच तुम्ही आषाढ अमावस्येला हा उपाय करू शकता. कारण कोणतेही उपाय जे आहेत ते खूप चांगल्या तिथीला केले, शुभ तिथीला केले तर त्यांचा फायदा खूप जास्त होतो. आणि अशीच एक तिथी येत आहे ती 4 ऑगस्ट रोजी दीप अमावस्या, आणि ही अत्यंत महत्त्वाची अशी अमावस्या आहे. जसं की दिवाळीच्या दिवशी आपण आपल्या घरातील सर्व दिवे प्रज्वलित करतो, त्याच पद्धतीने या दिवशीसुद्धा आपल्याला सर्व दिवे प्रज्वलित करायचे असतात. पण या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो, कारण हे दिवे श्रावणापासून जे सण सुरू होतात तर त्या सर्व सणांना वेगवेगळे दिवे लागत असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता सर्व दिवे, मग ते मातीचे असू देत किंवा कोणत्याही धातूचे असू देत, ते सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेच. त्याचबरोबर आपल्याला काही कणकेचे दिवेसुद्धा बनवायचे आहेत. 5 बनवू शकता, 7 बनवू शकता. पीठ घ्यायचं आणि पिठामध्ये थोडीशी हळद किंवा मग गूळ या दोन वस्तू टाकायच्या, मीठ टाकायचं नाही, कडक पीठ मळायचं आणि याचे दिवे आपण बनवायचे आहेत. या दिव्यांमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि या दिव्यांनीच आपल्याला आपण जे काही दिवे आहेत आपल्या देवघरातले किंवा इतरही दिवे, ते सर्व दिवे कणकेच्या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचे आहेत. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दीप अमावस्येला आपल्या सर्वांना हे करायचंच आहे, हे न विसरता न चुकता दीप अमावस्येच्या दिवशी करा. जर महिलांचा मासिक धर्म असेल तर पुरुषांना करायला लावलं तरी हरकत नाही. घरातील तुमची मुली असतील, मोठ्या मुली, मुलं, तर त्यांनासुद्धा करायला लावू शकता, हरकत नाही. परंतु दीप अमावस्या हा जो दिवस आहे तो अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचा एक मार्ग मानला जातो. त्याचबरोबर आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडाव्यात, नवीन नवीन गोष्टी घडायला सुरुवात व्हावी किंवा आयुष्यामध्ये सकारात्मकता यावी यासाठी आषाढ अमावस्येचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आता धनप्राप्ती व्हावी असं आपल्या प्रत्येकाला वाटत असतं आणि हा दिवस कसा महत्त्वाचा आहे किंवा काय करायचं आहे हे सांगते. तर बघा, आपल्या घराचा जो कोणता ईशान्य कोपरा असेल त्या कोपऱ्यामध्ये आपल्याला असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
की ज्या दिव्याला आपण कापूस वापरणार नाही आहोत, कापसाची वात नको, तर लाल रंगाचा जो धागा असतो त्याची वात आपल्याला बनवायची आहे. आपलं ईशान्य दिशा आपल्या घरामधली कोणतीही असू द्या, बऱ्याच जणांचे ईशान्य दिशेला देव असतात, तिथे असेल तर अतिशय उत्तम, पण जर असं नसेल, ईशान्य दिशेला देव नसतील तरीसुद्धा आपल्या घरातला ईशान्य कोपरा जो आहे तिथेच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करत असताना लक्षात ठेवा, ईशान्य कोपरा असेल तर हरकतच नाही आहे, पण जर नसेल म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा पसारा ठेवू नये, कोणत्याही प्रकारच्या वस्तू ठेवू नये, हे तर आपल्याला माहीत आहे. एकतर ईशान्य दिशा ही देवतांची दिशा असते, पण तरीसुद्धा तुमचं तसं नसेल तर जिथे कुठे असेल ईशान्य कोपरा तो स्वच्छ असावा, तिथे कोणत्याही प्रकारची गडबड किंवा कचरा वगैरे नसावा. असा स्वच्छ जो ईशान्य कोपरा आहे तर तिथे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक दिवा घ्या, तुम्ही मातीचा घेऊ शकता, त्याच्यामध्ये लाल जी वात मिळते किंवा मग लाल जो धागा मिळतो त्याची आपल्याला वात बनवायची आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी चालतं, पण त्याच्यापेक्षा धनप्राप्तीसाठी जर तुम्ही उपाय करत आहात तर तुम्ही गाईचं शुद्ध तूप वापरा. गाईचं शुद्ध तूप अतिशय प्रभावी मानलं जातं, माता लक्ष्मीला ते आकर्षित करून घेतं, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. गाईचं शुद्ध तूप, त्याच्यामध्ये केसराचे 2 दाणे आणि त्याच्यानंतर केसराच्या 2 काड्या आणि हा दिवा जो आहे तो आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये, आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये घरामध्येच प्रज्वलित करायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही प्रज्वलित कराल तर लक्षात ठेवा, खाली एखादी वाटी, प्लेट किंवा मग थोडेसे तांदूळ ठेवा आणि याच्यावरती हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा ठेवल्यानंतर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. हा दिवा कधी लावू शकता, सकाळी लावला तरी हरकत नाही किंवा संध्याकाळी लावला तरी हरकत नाही. जेव्हा तुम्हाला दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा लावू शकता आणि दिवसभर चालू राहून दिला, संध्याकाळी पण चालू राहिला तरीसुद्धा हरकत नाही. एकदा आपल्याला ह्या दिव्यासमोर बसून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या पण धनासंबंधीचे प्रॉब्लेम आहेत ते दूर होऊ दे आणि माझ्या घरामध्ये धनसंपत्ती यायला सुरुवात होऊ दे. अमावस्या तिथी असते आणि ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये नक्कीच धन येऊ शकतं, पण त्याच्यासाठी तसे उपाय आपण केले पाहिजे. तर सर्वात प्रभावी आहे कनकधारा स्तोत्र, जे तुमचे धनप्राप्तीचे योग जे आहे ते जुळवून आणतं आणि त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीचा दिवा लावून कनकधारा स्तोत्र नक्की म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपण याच दिवशी अमावस्या तिथीला काय करायचं आहे, एखादी नदी असेल किंवा एखादा तलाव असेल तर तिथे जायचं आहे किंवा गंगेच्या तीरी म्हणा, जिथे तुम्हाला पाणी अवेलेबल असेल तिथे जायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला 5 दिवे आणि 5 लाल फुलं जी आहेत ती वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे संध्याकाळच्या वेळी. तर बघा, अमावस्या तिथी जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल ते 100% सक्सेसफुल होतातच. तर त्याच्यामुळे आपण असा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि मनोमन हीच इच्छा मागायची आहे की आपल्या आयुष्यामध्ये धनप्राप्तीचे योग येऊ दे, धन प्राप्त व्हायला लागू दे किंवा धनाचा फ्लो जो आहे तो आपल्या घरामध्ये कॅश फ्लो वाढू दे. याच्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, कारण तिथीच खूप प्रभावी आहे. त्यातल्या त्यात दीप अमावस्या आहे. या दिवशी आपण सगळीकडे प्रकाश करत असतो. जरी बाहेर अंधार असला किंवा चंद्राचा उजेड या दिवशी नसला तरीसुद्धा आपलं घर आपण एवढं लखलखीत ठेवा की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. त्याचबरोबर हा जो दिवस आहे तो त्या दिवशी आपलं मुख्यद्वार जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. मुख्यद्वारावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर इतकं स्वच्छ असायला हवं ते मुख्यद्वार की त्यातून लक्ष्मी आतमध्ये आलीच पाहिजे, अशा पद्धतीचा मुख्यद्वार आपल्याला बनवायचा आहे, सजवायचा आहे. आणि त्याचबरोबर रांगोळी काढायची आहे. मुख्यद्वारावरती आपण हळदीचं लेपन तर केलेलंच असणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मुख्यद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचा आहे. स्वस्तिक हळदीने किंवा कुंकवाने किंवा दोन्ही मिक्स करून काढा आणि ओम जो आहे तो सुद्धा दोन्ही मिक्स करून काढा किंवा एक कुंकवाने काढा, एक हळदीने काढा, हरकत नाही. पण अशी शुभचिन्ह जेव्हा तुम्ही मुख्यद्वारावरती काढता तेव्हा नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा होतो. माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि अमावस्या तिथी जी असते, अमावस्या तिथीची संध्याकाळ जी आहे ती अत्यंत घातक मानली जाते. जरी आपण चांगला विचार करत असलो तरीसुद्धा कुणाची नजर कशी असेल, कोणी आपल्यासाठी काय विचार करत असेल हे आपल्याला माहीत नसतं. त्याच्यामुळे अमावस्या तिथीला लक्षात ठेवा, कोणी काहीही खाण्यासाठी दिलं तर काही वस्तू ज्या आहेत त्या कुणाकडून घेऊ नका किंवा खाऊ नका. विश्वासू व्यक्ती असेल तर तिच्याकडूनच गोड पदार्थ खावेत. शक्यतो गोड पदार्थ देऊन आपल्यासाठी कोणी काही वाईटसुद्धा करू शकतं, तांत्रिक क्रियासुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे या गोष्टींपासून आपल्याला सावध राहायचं आहे आणि अशा पद्धतीचे उपाय जे आहे ते दीप अमावस्येला करायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला उपायांसोबतच कष्टसुद्धा महत्त्वाचे आहे. कष्ट करत करतच आपल्याला हे उपायसुद्धा करायचे आहे. नक्कीच याचा धनलाभासाठी फायदा होईल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.